नमस्कार. आपल्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या समोर येण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असल्यामुळे आज आपल्यासमोर मी येत आहे की अनेक दिवसापासून आपण बघतोय नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका सुरू झाल्या आणि जो मुद्दा प्रकर्षाने पुढं आला की जी रेल्वे लाईन जी आहे की ती संगमनेरहून जायला पाहिजे, ती रेल्वे लाईन ती डायरेक्ट शिर्डीला जाते. खऱ्या अर्थाने हा 1-1.5 वर्षाचा जो कालावधी गेला, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण हा विषय अत्यंत महत्त्वाचा गाजलेला होता. आणि आमचं म्हणणं एकच आहे, आता हा विषय राजकारणाच्या पलीकडे गेलेला आहे, याच्यामध्ये कुठलंही राजकारण झालं नाही पाहिजे. आणि म्हणून अकोलेकराच्या जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आज हा याच्याकडे बघितलं पाहिजे की ही जी रेल्वे जी पहिल्यांदा जो सर्वे झाला, नाशिक पुणे जो रेल्वेचा सर्वे झाला, सिन्नर मार्गे संगमनेर आणि अकोल्याच्या हद्दीवरून पुढे आळेफाटा, जुन्नर आणि मग पुन्हा ह्याप्रमाणे जो सर्वे झाला, त्याच्यानंतर काही दिवसांनी कोणाची मागणी असेल मला माहीत नाही किंवा त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप पण असू शकतो, अशा प्रकारच्या संशय आणि अशा प्रकारच्या शंकेला वाव येऊन गेल्या 1-1.5 वर्षामध्ये मागे तो एक टेक्निकल कारण दाखवून GMRT Ghent metrewave radio telescope हे संशोधन केंद्राने तांत्रिक अडचण दाखवून हा रेल्वे मार्ग शिर्डीला गेला. म्हणजे खऱ्या अर्थाने अकोला आणि संगमनेरच्या हद्दीवरून जाणारा हा रेल्वे मार्ग इथून गेल्यानंतर ह्या अकोला तालुका आणि संगमनेर तालुका, खऱ्या अर्थाने अकोला तालुक्याचा मी विशेषतः त्याच्यात उल्लेख करेल की जुन्नरपासून तर सिन्नरपर्यंत ही सह्याद्रीची रांग सुरू होते आणि तसा अतिदुर्गम अति डोंगराळ भाग असल्यामुळे मला वाटतं हा रेल्वे मार्ग होण्याचा हा शेवटचा आशेचा किरण हा अकोलेकरांसाठी आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की दुसरा मार्ग म्हणजे आज इगतपुरीवरून रेल्वे नाशिककडे गेली, परंतु आपण जर बघितलं तर रेल्वे इगतपुरीपासून रेल्वे शिर्डीकडे आपल्या अकोल्याच्या हद्दीतून येऊ शकत नाही, कारण ती टेबल जी जमिनीची उंची बघता एवढी मोठी सह्याद्रीची रांग आणि तो डाऊन आणि हा अप पोर्शन, त्या ग्रॅव्हिटीला, त्या ग्रॅडियंटला रेल्वे मला वाटतं खूप मोठं तांत्रिक अडचण येऊन ती फिजिबिलिटी होणार नाही. म्हणून भविष्यात कुणी काही म्हणलं इकडून रेल्वे आली पाहिजे आणि तिकडून रेल्वे गेली पाहिजे, हे मला वाटतं हे एक टेक्निकल पर्सन म्हणून मला ते शक्य वाटत नाही. परंतु हा जो मार्ग आहे आता होऊ घातलेला आहे, ज्याला टेक्निकल सँक्शन आलं, केंद्राने राज्यांनी ज्याला मंजुरी दिली, हा मार्ग आपल्या अकोल्याच्या सरहद्दीवरून गेला पाहिजे. ह्यासाठी मी अकोल्याचे आमचे सर्व राजकीय, सर्व पक्षाचे, सर्व सामाजिक मित्रमंडळी, सर्व युवक ज्यांना अकोल्याचं हित कळतंय अशा सगळ्या नागरिकांनी, सदन लोकांनी समोर येऊन ह्या प्रकल्पासाठी आपण एक मोठं जनआंदोलन उभारलं पाहिजे. आपण एक मोहीम सुरू केली पाहिजे. आता होऊ घातलेल्या अधिवेशनात जर आपल्याला आवाज उठवता आला, आपले लोकप्रतिनिधींना जरी काही अडचण असेल, सरकारमध्ये आज थांबून जर आपल्याला त्याच्याविषयी आवाज उठवायला काही अडचण असेल तर आपण सगळ्यांनी मिळून त्यांनासुद्धा मदत केली पाहिजे की हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आमच्या प्रगतीचा हा एक मार्ग आहे. हा एक मार्ग जर आमच्यासाठी जर आमच्या जवळून गेला तर मला वाटतं अकोल्याची जी काय प्रगती आहे, जे काय पर्यटन वाढणार आहे आणि अकोल्याच्या युवकांना जो काही रोजगारासाठी मग ते सिन्नर असेल, नाशिक असेल किंवा चाकण असेल, पुणा असेल, या ठिकाणी जाण्यासाठी 2 तासामध्ये मी घरातून गेलो तर मी त्या माझ्या वर्किंग स्टेशनला पोचू शकेल. अशी ही हायस्पीड रेल्वे जर आपल्या अकोल्याच्या हद्दीवरून गेली तर मला वाटतं अकोल्याच्या प्रगतीसाठी हा खूप महत्त्वाचा विषय. म्हणून राजकीय सगळे जोडे बाजूला ठेवावे, मला वाटतं आपण याच्यावरती आवाज उठवला पाहिजे, म्हणून मी आपल्यासमोर आलो आहे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची अशी आहे की हा मार्ग होत असताना आज आपण बघतोय की त्याच्यावरती राजकीय विश्लेषण केलं जातं आहे किंवा राजकीय विश्लेषणाच्या माध्यमातून ते तांत्रिक अडचण दाखवून हा नगरमार्गे पुण्याला, पुन्हा ते नाशिक जोडला जातोय शिर्डी मार्गे. हे होता कामा नये. याचं कारण असं की ऑलरेडी श्रीरामपूरला रेल्वे आहे, शिर्डीला रेल्वे कुठून तरी येते, अहमदनगरला रेल्वे कुठून तरी येते आणि म्हणून वंचित असलेले आळेफाटा असेल, जुन्नर असेल, अकोला असेल, संगमनेर असेल आणि अप टू सिन्नर असेल, हा जो सह्याद्रीचा डोंगराळ भाग आहे, या डोंगराळ भागाला जोडण्याचा हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे. म्हणून हा रेल्वे मार्ग होत असताना जर मला वाटतं राजकीय पक्षांना किंवा राजकारण सरकारला जर याच्यामध्ये राजकारण जर येत असेल आणि राजकीय पाठबळाने जर ही रेल्वे अकोल्याच्या सरहद्दीवरून जाण्याचं वंचित राहत असेल तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या तरुण युवकांना आणि अकोलेकरांना हे सहन होणार नाही. सत्ता आमच्याकडे नाही आहे. सत्ता जरी आमच्याकडे आमच्या तालुक्याला एखादं मंत्रिपद नाही आहे किंवा मंत्रिपदा एवढा इक्विव्हॅलंट पर्सन सरकारमध्ये जाऊन बोलणार नसेल तर मला वाटतं ह्या नागरिकांनी उठलं पाहिजे की आपले जे काय हक्क आहे, आपले जे सरकारच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही गोष्टी आपल्याला तालुक्याला पायाभूत सुविधा आहे त्या जर आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला जर न्याय हक्कासाठी लढावं लागणार असेल तर मला वाटतं आपण सगळेजण मिळून आपण हा लढा उभारू. मी शासनाला आणि सरकारला आणि आमच्या नेत्यांना एकच विनंती करेल की आपण आता लढलं पाहिजे या सरकारच्या विरोधामध्ये. आपल्या सगळ्या आपली जी काही लोकप्रतिनिधी आहे त्या सगळ्यांना घेऊन सगळ्या पक्षाची सगळी जी जाणकार मंडळी आहे या सगळ्यांची चर्चा करून आपण हा लढा तात्काळ उभारला पाहिजे की ही रेल्वे संगमनेर अकोल्याच्या सरहद्दीवरून पहिला जो सर्वे होता त्याप्रमाणे गेली पाहिजे किंवा अजूनही तुम्हाला अकोला तालुक्यामध्ये तिचा जर जास्त शिफ्ट करता आली तर त्याविषयीसुद्धा तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. एक छोटंसं टेक्निकल कारण दाखवून राजकीय फायद्यासाठी तुम्ही ही रेल्वे डायरेक्ट शिफ्ट करून नगरमार्गे जर तुम्ही शिर्डीला आणणार असेल तर फार मोठा अन्याय या अकोला तालुक्यावर होताना दिसतोय. म्हणून मी सगळ्या अकोलेकरांना, सर्वांना जी जागरूक अकोलेकर आहे त्यांना मी एक विनंती करतो. मित्रांनो, आपल्याला ह्या रेल्वेसाठी आता आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे. उद्या होणारे अधिवेशन 8 तारीख ते 14 तारखेपर्यंत जे अधिवेशन आहे नागपूरला हिवाळी अधिवेशन, या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या आवाज उठवला गेला पाहिजे. ह्यासाठी आपल्याला एक आंदोलनसुद्धा तिथे जाऊन करावं लागलं. आपल्याला विधान भवनावरती आपल्याला मोर्चा न्यावा लागला, तर त्या मोर्चासाठी सुद्धा अकोलेकर जास्त संख्येने आपण सगळेजण गेलो पाहिजे. राजकारणापलीकडे ह्या विषयाकडे आपण बघितलं पाहिजे, ही मला आपल्याला सगळ्यांना विनंती करेल. मी म्हणतो सरकारला एवढं करून जाग जर आली नाही, आपल्या अकोल्याला जर न्याय मिळणार नसेल तर अकोलेकरांनी सज्ज झालं पाहिजे. जोपर्यंत रेल्वेचं कन्फर्मेशन तुम्ही आमच्या सरहद्दीतून देत नाही तोपर्यंत निळवंडेचं आणि भंडारदऱ्याचं पाणी आम्ही खाली जाऊन देणार नाही. कारण आम्ही सगळ्याच बाबतीमध्ये आम्ही अन्याय का सहन करून घ्यायचा? एवढ्या मोठा पाऊस पडतो अकोले तालुक्यामध्ये, 8 महिने अकोल्यातल्या आदिवासी आणि ग्रामीण भागातल्या जनतेला पावसाळ्यामध्ये कुठलंही काम न होता एवढ्या मोठ्या अतिवृष्टीला सामोरं जावं लागतं आणि हे निर्माण केलेलं पाणी हे खाली रेडीमेड बाकीच्या सदन भागांना जातं. अन्याय आमच्यावर होतो आणि त्याचा लाभ दुसऱ्या कोणीतरी तालुक्यातले लोक घेतात, मोठ्या सदन शेतकरी घेतात. या सदन शेतकऱ्यांनी घेत असताना आम्हाला त्याचा अजिबातही वाईट वाटत नाही, परंतु आमच्या हक्काची रेल्वे, आमच्या हक्काच्या पायाभूत सुविधा जर आमच्या तालुक्यापासून फिरवण्यासाठी जर कोणी राजकीय पदाचा वापर करणार असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. म्हणून मी आज कोणावरती जास्त बोलणार नाही. मी सगळ्यांना जागरूक करेल की हे काय चाललंय. ज्याच्या हातात आपण सत्ता देतो, ज्याच्या हातामध्ये आपण नगर जिल्ह्याची सत्ता देतोय, ज्याच्या हातामध्ये आपल्याला सुद्धा वाचवल, हे न करता जर सगळं शिर्डीला जाणार असेल, सगळं राहत्यामध्ये जाणार असेल, तर सगळं जर खालच्या भागांमध्ये सदन भागांमध्ये जाणार असेल तर आम्ही काय इथे फक्त डोंगर राखण्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत का अकोला तालुक्यामध्ये? म्हणून अकोला तालुक्याच्या जनतेला विनंती आहे की राजकीय आपलं अस्तित्व आपण तयार करा. आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपल्याला अनेक प्रश्नांसाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. आज रेल्वेचा प्रश्न आहे, आपण तयार केलेला उद्या पाण्याचा प्रश्न आहे, या पाण्याचं सुद्धा फेरवाटप झालं पाहिजे. इथून जर 70-80 किलोमीटर 100 किलोमीटरवरती जर आपलं पाणी जात असेल तर अकोल्याच्या 30 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये प्रत्येक आदिवासी भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये आपलं पाणी पहिलं फिरलं पाहिजे. हे अनेक प्रश्न घेऊन आपल्याला उद्या जायचं आहे. उद्याच्या निवडणुकांना ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या भूमिका असतील त्या भूमिकांशी आपण जे ते जास्तीचे पक्ष जातील, परंतु याशी जी काही महत्त्वाची अकोल्या सुजलाम समृद्ध करण्यासाठी किंवा अकोल्याचे जे काय चांगले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला जे काही व्यासपीठ तयार करायचे आहे या सगळ्या पक्षातील सगळ्या चांगले सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळींनी पुढे आलं पाहिजे. आणि हा लढा हा पहिला लढा आहे. इथून पुढचे अनेक लढे हे पक्षविरहित होतील आणि पक्षविरहित आपण ह्या अकोलेकरांना न्याय देण्यासाठी आपण पुढे येऊ. मी आपल्याला कळकळीची पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्याला हा रेल्वेचा लढा, उद्या सह्यांची मोहीम असेल, उद्या लाँग मार्च असेल, उद्या नागपूर अधिवेशनावरती धडक मोर्चा असेल, उद्या मुंबईला लाँग मार्च काढण्याची वेळ आली तरी उद्या आपण सगळेजण सज्ज व्हा. मी सगळ्या नेत्यांना, akole तालुक्यामध्ये अनेक नेते आहे, मग त्यांनी चांगलं नेतृत्व केलेलं आहे, मग ते डॉक्टर अजित नवले असतील, विजय देशमुख साहेब असतील, महेश नवले असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील, शिवाजीराजे धुमाळ असेल, जालिंदरजी वाकचौरे असतील, रावसाहेबजी वाकचौरे असतील, विकासराव सेठे असतील, अरुण शेळके असतील, डॉक्टर संदीप कडलग असतील, दत्ता नवले असतील, बाळासाहेब वडजे, गणेशराव ताजने, नितीनराव बेनके, स्वप्नीलजी धांडे, संतोष आपले सतीशजी भांगरे, वसंतराव बाळसराफ, संतोषजी मुतडक, विक्रमजी नवले, एकनाथजी यादव, सचिन दातीर, सुनील उगले, संदीपजी दराडे, अक्षय आबाळे, कैलासराव जाधव, कैलासराव वाकचौरे साहेब, ह्या सगळ्यांच्या नेतृत्वात, ह्या सगळ्या युवा पिढीच्या मी प्रामुख्याने जी काही नावं काढली की कैलासराव शेळके असतील, संपतराव पवार असतील, प्रभाकर फापाळे साहेब असतील, विनोदजी हांडे असतील, अशी ही सगळी युवक ही सक्रिय झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने जी लोकं आज चांगल्या चांगल्या मोर्चांमध्ये सक्रिय होऊन चांगल्या गोष्टीला न्याय देतात, ह्या लोकांना, ह्या तरुणांना आपण पुढं घेतलं पाहिजे. ही सगळ्या पक्षाची असे अनेक जण आहेत की त्यांची नावं आपण घेऊ आणि जी काय आपली जी पत्रकार बंधू आहे, जी काय सिनियर मंडळी आहे, यांच्या नेतृत्वाखाली आपण नक्कीच हा एक लढा उभारू. आपल्या अकोलेकर, आपण अकोल्याला न्याय देण्यासाठी ही एक आपली भूमिका आहे. आपल्या समोर येऊन एवढंच मांडायचं होतं मला आज की आजपासून आपला रेल्वेसाठी लढा सुरू करू. मी आज ही भूमिका मांडली. ही भूमिका माझी एकट्याची नाही आहे, ही भूमिका ही सगळ्या संपूर्ण अकोल्याच्या युवकांची, सगळ्या व्यावसायिकांची, सगळ्या सधन अकोलेकरांची ही भूमिका आहे. ह्या भूमिकेसाठी एक संघर्ष आपण उभा करूया आणि रेल्वे अकोल्याच्या सरहद्दीवरूनच गेली पाहिजे. त्यासाठी टेक्निकल सर्वे असतील किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी पडताळून बघू. याच्यात खरंच राजकारण येत नाही ना, राजकारण येत असेल तर कोण राजकारण करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण पुढं गेलं पाहिजे आणि त्यांना विरोध केला पाहिजे. आपण कोणाचे मांडलिक झालो नाही पाहिजे, आपण कोणाचे आपल्या न्याय हक्कासाठी आपण घाबरलो नाही पाहिजे. ही भूमिका घेऊन आज आम्ही अकोलेकरांना एक आव्हान करतोय की रेल्वेसाठी आपण पहिला लढा उभा करू. आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. आपण सगळेजण मिळून याच्यासाठी संघर्ष करू आणि रेल्वे अकोल्याच्या सरहद्दीवरून आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री.
लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.